आज मी पुन्हा माझ्या स्वलिखित कथेचं अभिवाचन करणार आहे, पण त्यापूर्वी माझा एक प्रेमळ सल्ला आहे, एक विनंती करते मी. हातात मोबाईल आहे जेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ आत्ता बघता आहात, फक्त काय करायचं आहे, Seema Phadke eight two four zero या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायची, कमेंट करायची आहे, बेल आयकॉन प्रेस करायचं आहे, जेणेकरून पुढचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ऐकूयात माझी स्वलिखित कथा जाणीवेची उधारी. काय गं सखूबाई, झोप झाली नाही वाटतं आज? एवढा चेहरा का उतरलाय? लेकीचं लग्न ठरलंय ना तुझ्या? वय ताई, लगीन तर ठरलं हाय, मग आनंदी असायला हवं तू. वय ताई, लय आनंदी आहे मी, पण. काय झालं आता पुढचा पण कशाला? सखू थोड्या वेळ शांतपणे तिच्या चेहऱ्याकडे पाहत असते. अगं बोलतेस का काय झालं, की नुसतं माझ्या चेहऱ्याकडेच बघत बसणार आहेस? सखू थोडी बावचळल्यासारखी होते. काय नाही, ते काय आहे ना ताई, अव मुलाकडचं आणि आमच्याकडचं असं लई पाहुणं आहेत, मग एवढ्या जणांचा खरंच कसा आणि कुठून करू या विचारानं रातभर झोप नाही लागली. हम्म, ते दिसतंय तुझ्या चेहऱ्यावर. आणि ताई, यावरी शेतीला पीक बी लय कमी आलं वो. अगं मग पुढच्या वर्षी येईल की पीक भरपूर. वय ते हाय, पण परत पण काय चाललंय सखू, घडाघडा बोल बरं. अगं तुला काही मदत हवी आहे का? वय ताई, मदत तर हवी हाय, पण तुमच्या लोकांचाच पगार नाही अजून, मग म्या कसं विचारू असं. अगं तू काय आत्ता कामाला लागली आहेस का? गेली कित्येक वर्ष काम करतेस की नाही आमच्याकडे, आणि तुला माहिती आहे ना आम्हा शिक्षकांचे पगार चार चार सहा सहा महिने होत नाहीत ते. आणि हे बघ, आम्हाला सांभाळणारेही दुकानदार वगैरे सगळे असतातच की. <laughs> अगं पण म्हणून तुला मदत करता येणार नाही असं नाहीये. पण मग म्या कसं मागू तुमच्याकडं पैसा? अगं असं काय म्हणतेस, थांब मी बघते काय करता येईल ते. आणि ऐक, उद्या तू आलीस ना की मी सांगते तुला आम्ही नक्की तुला किती मदत करू शकतो ते.
बरं चालतंय, पण ताई ऐका ना, तुम्ही जीवाला काही त्रास नका करून घेऊ बघा. छे, त्रास कसला अगं त्यात. तू जा बरं आता कामावर, आणि ऐक, काळजी करू नकोस, आम्ही आहोत तुझ्याबरोबर. सखूबाई मांडोलवत तिच्या कामाला निघून जाते. सुलभा विचार करत असते की सखूला कशी मदत करता येईल. सुहास घरी आल्यावर ती त्याच्या कानावर ती त्यांच्या कानावर सखूबाईंच्या अडचणीबद्दल सांगते. अहो, ऐकलत का? बोल. अहो, आपली सखूबाई आहे ना, हां, तिचं काय? अहो, तिच्या लेकीचं लग्न नाही का ठरलंय? हे बाकी फार छान झालं हं, सखूच्या लेकीचं लग्न ठरलं ते. हो हो, छान झालंय हो, पण आज तिचा चेहरा की नाही खूप उतरला होता. का बरं? अहो, रात्रभर झोपली नाहीये म्हणे. म्हणत होती मुलाकडचे आणि यांच्याकडचे मिळून भरपूर पाहुणे, लग्नाचा खर्चही खूप आहे आणि वरून यावर्षी शेतात पीक नीट झालं नाही, त्यामुळे लग्नाला पैसा नाहीये तिच्याकडे पाहिजे तेवढा. <laughs> हम्म, मग आपलं दयाळू मन, काय विचार काय, असे म्हणत सुहास हसू लागले. नाही म्हणजे मी काय म्हणते, आपण तिला मदत करायला हवी ना? हो तर, अगं मदत तर करायलाच हवी, पण इथे इथे आपलेच पगार झाले नाही आहेत आणि दुकानदारांची देणीही बाकी आहेत. म्हणजे ते आहे हो, पण बघा, म्हणजे मी काय म्हणते, तुम्हाला पटतंय का? तुम्हाला पटत असेल तरच. नाही नाही सुलभा, एक मिनिट जरा थांब. आधी मला एक सांग, तू मला विचारतेस की काय करणार आहेस ते सांगणारच डायरेक्ट, असे म्हणत सुहास परत जोरात हसायला लागतात. कारण त्यांना माहिती असतं की सुलभा चुकीचा विचार मांडणारच नाही. माणसांची तिला चांगली पारख आहे, माणसं जोडण्याची तिची वृत्ती त्यांना खूप आवडत असते. अहो, असे हसू नका बरं तुम्ही. बरं बरं बरं, बोल, काय आहे तुझ्या मनात? नाही म्हणजे बघा, आता आपले पगार नाहीत आणि आपण सखूबाईला मदत करू इतका पैसाही नाही आहे आपल्याजवळ. पण माझं म्हणणं असं होतं, आपण एक गोष्ट करू शकतो हो आपल्या सखूबाईसाठी. कोणती? तुम्हाला जाणून घ्यायचं आहे ती गोष्ट कोणती? हे जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला माझ्या Seema Phadke eight two four zero या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, लाईक करावं लागेल, शेअर करावं लागेल, बेल आयकॉन प्रेस करावं लागेल आणि जर तुम्हाला माझी कथा आवडते तर कमेंट नक्कीच करावी लागेल. या कथेचा पुढचा भाग घेऊन लवकरच मी भेटीला येते तुमच्या. पुन्हा रजा घेते. धन्यवाद.